आज आहे सहा जुलै. आज आहे अ, आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला आपल्याला काय पंढरपूरला जायला मिळालं नाही, त्यामुळं आज आम्ही चाललो आहे कोल्हापूरमध्ये प्रति पंढरपूर नंदवाळला. तर अ, तिथे चाललो आत्ता आम्ही दर्शन घ्यायला विठ्ठलाचं. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, अ, बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता माझं तर आवरलं आहे, अजून कोणाकोणाचं आवरलं दाखवतो तुम्हाला. दादा टाइमपास करा आलाय आत्ता, तेल लावा घेतले केसांना. काय रे?
चार वाजल्यात.
माहिती आहे का?
किती वाजता जायचं होतं कळत नाही काय तुला? तुला तर आता मी
आणि एक इथं वाघ बसला बघा गाडीवर. ए आवर की, जायचं नाही काय? हा.
आवडले.
का आवरले नाही? आवरले तर मला दिसना कुठं. का आवरले? खोटं बोला आलायस. गाडी का चालू केली आज? मित्रांनो, आत्ता आम्ही चाललोय आणि ह्याचा अजून आवरलेलं नाही आहे आणि माझं आवरलंय, सगळ्यांचं आवरलेलं नाही अजून, फक्त माझंच आवरलंय. हे जा की आतमध्ये, आवर की लवकर.
चाललोय की.
टाइमपास.
रोक सकते मेरे आवाज को.
माइक छीन लिया इन्होंने, मेरी आवाज को दबा रहे हैं ये लोग.
दोन गाड्या आहेत आपल्याकडे, एक ॲक्टिवा आणि एक सिटी हंड्रेड. आणि दोन गाड्यांवर किती जण चालू आहे बघा जरा. इथं बघा एवढी दिसतात एवढी, आणि तिकडं अजून आहेत.
चलो जल्दी चलो.
तिथे सँडल असला तर घाल की, चप्पल नको घालू.
चला लवकर. अरे काय पेरूच खायला चालू केला वय?
चला की.
साईडलाच आहे रे, वरती नाही. चला की लवकर, आता परतील पाऊस. काय ओम गाडी चालवणार आहे? एवढा मोठा ड्रायव्हर कसा काय तुम्ही अफोर्ड करू शकताय? चल लवकर.
चला.
माऊली, माऊली काय म्हणताय माऊली? हसताय काय माऊली? पुढे एक माऊली बसल्यात. ओ माऊली, इकडे बघा. आतमध्ये घाल, पेट्रोल भरायचे.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
चला.
कुठल्या गावाला आलो रे?
आता नंदवाळला जाणार आपण.
तंडवाळला जायला किती गाव सोडायला लागतात? काय काय चालत चाललंय, काय काय गाडीवर चाललंय, काय जण आहे, पार्वती आहे, गड्या.
उजेड आला आता.
पहिली दुसरी ना काय एकदम लहान. त्या वारीला चाललंय, वारीला.
मित्रांनो, आपण किती लांब जायचे अजून चालत?
दोन अडीच किलोमीटर.
दोन अडीच किलोमीटर जायचे अजून. तर चला बघूया. कोट दोन अडीच दोन अडीच किलोमीटर चालत जायचे अजून.
होय मग राहू दे मी
मग चल, इथं झोपणार काय? दोन अडीच किलोमीटर.
मी घालू
जरा साध्या
तिथे रेनकोट घेतलास काय?
घालू.
तर मित्रांनो, आता इथनं आपल्याला दोन तीन किलोमीटर पुढे चालत जायचं आहे. तर चला, चाललोय आम्ही गाडी लावून मागं. पाऊस यायला लागलाय जरा जरा बारीक.
हा या.
चला की लवकर.
तू पण, मी पण, मी पण.
वरनं लोक यायला लागल्यात बघा चालत सगळी. दर्शन ज्यांनी घेतलंय ती पलीकडच्या बाजूला बघू शकता तुम्ही, पलीकडनं लोक यायला लागल्यात. वरनं दोन तीन किलोमीटर वर चालत जायला लागते आपल्याला मागं गाडी पार्क करून. ही वरनं लोक यायला लागल्यात चालत. दिले चाले इथं गाड्यांची, फोर व्हीलर आहेत सगळ्या, त्यामुळं ट्रॅफिक लागले, कारण चालणारी लोक पण यायला लागल्यात पुढनं चालत. गर्दी किती आहे बघा रोडला. दरवर्षी लोक येतात इकडं नंदवाळला, त्यामुळे गर्दी जास्त होत्या या टायमिंगला. द्यायला लागलाय सारखा मधनं मधनं. हे बघा, बारीक यायला लागलाय, कधी मोठा यायला लागलाय, सारखा यायला लागलाय पाऊस. हा, मी रेनकोट बिनकोट काय घातलेला नाही आहे, पण घेऊन चाललोय बॅगेत. गर्दी जरा जास्त झाली आता. पोलीस थांबल्या इथं.
माऊली चला, मध्ये थांबू नका. पुढे सरका माऊली, मध्ये थांबू नका.
चिखल आहे बघा रोडला, सगळा पॅन्टीवर उडायला आलाय. तर अजून आपल्याला लय पुढे चालत जायचं आहे. सगळी लोक वरनं यायला लागल्यात दर्शन घेऊन. आपण आत्ता चाललोय, तरी जाणारे पण आहेत भरपूर. हे बघा, भरपूर लोक आहेत. इथं काय प्रसाद आहे वाटतं,
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
काय विषय.
काय करायचं आहे? Sweet corn.
गर्दी एवढी कुठं यायला लागल्यात माणसं, मला तेच काय कळणार आले. हे बघा लाईन काय संपना झाली मगासपासनं.
नाही बाबा.
आणि गाडी पण तुम्ही बघितली असेल, आपण मागं लावून आलो इकडे चालत. तर मित्रांनो आता जरा पिक्सेल फुटतील व्हिडिओमध्ये, तुम्हाला झूम करून दाखवणार आहे मी. दिसेल का नाही तुम्हाला सांगू शकत नाही, पण त्या डोंगरावर लांब तिथं माणसं दिसत असतील बघा. तिकडे तिकडे जायचं आहे वरती अजून आपल्याला. इथंच दम लागला एवढ्यातच.
च्या बालकांसाठी सेवाभावी वृत्तीने काम करणारी सेवाभावी नाणे खर्च करून संस्थेस सहकार्य करावे ही विनंती. अवनी संस्था ही अनाथ, निराधार, बाल कामगार, बाल भिक्षुकी अशा बालकांसोबत सेवाभावी वृत्तीने काम करणारी सेवाभावी संस्था आहे.
पलीकडच्या बाजूला सगळा डोंगर आहे, तिकडं इकडं वर मंदिर आहे. लोक तरी भरपूर चाललेत वर. इकडे डोंगर आहे, इकडे पण लोक चढून बसल्यात फोटो बिटो काढायला. तर मित्रांनो आता आपण नंदवाळ या गावात आलोय आणि पुढं मंदिर आहे. अजून थोडंसं पुढं जायचं आहे आपल्याला. गर्दी तर बघा किती आहे, मागणं लाईन लागली किती एक दीड कि- दोन किलोमीटर बसणं अजून लाईन आहे. काय आलं?
पाणी प्यायचे आम्हाला.
पाणी. चला इकडं पुढं घोडा आला बघा मित्रांनो. मोफत चहा आहे, मोफत चहा. लोकांनी चहा प्यायला गर्दी केली. ओम, कितवं वर्ष आहे तुझं? दहावं नाही, इकडे यायला लागलायस ते कितवं? इकडे किती वर्ष आलं यायला लागलाय?
ऐंशी वर्ष झाले.
ऐंशी वर्ष आली यायला लागलायस. म्हणजे अजून ऐंशी वर्ष येणार असं म्हणायचं आहे तुला? होय काय? होय. आलोय मग मित्रांनो आपण मंदिराच्या जवळ. समोर मंदिर आहे.
गर्दी बघा मित्रांनो, इथं वरती बघा.
आरती चालू आली इथं, आरती. वर लाईन बघा केवढी आहे. जसं आत गेलो तसंच बाहेर पडलो. लय गर्दी आहे आतमध्ये. चप्पल आणायला आमच्या परत फिरून यायला लागणार, कारण तिकडं पलीकडच्या बाजूला चप्पल आहे. चला परत फिरून.
तर मित्रांनो, आत्ता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे, अं, व्यवस्थित झालं नाही कारण ते पोलीस पुढे पुढे जावा मग ते सारखी, आणि तरी पण घेतलं गर्दीतनं. आणि आता आम्ही चाललोय चपला आणायला.
आम्ही जाणार आहे इथनं परत माघारी. गाडी लावल्या तिथं आणि तिथनं जाणार परत घरी. तर पहिला चप्पल घेऊया आपली.
उपवासाचं साहित्य घ्यायचं चालू आहे. उपवासाचं काय काय चालते उपवासाला? राजगिरेचे लाडू घेतल्यात उपवासासाठी. आमचा उपवास आहे. एक किती माणसाचा आहे? एक, दोन, तीन आणि माझा एक. मी म्हणजे कोण रे, मला दाखव जरा.
तुझा एक.
मी.
खोट बोलायचं नाही नमो. हाय, उपवास आहे तुझा नमो. चहा पिऊया इथं चहा.
मोठा काय?
हा, चहा प्या चहा. चला चला चला.
मामा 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 मामा, काय हो विषय? अरे मला सोडून खायला लागलास होय? तुझं काय, तुझं यायचे का अजून?
भेळ.
आणि तुझं काय?
दाबेली.
उपवासाला दाबेली खा तुझं ना, मग तुझा आज उपवास आहे ना? हाय, उपवासाची दाबेली आहे काय? उपवासाला दाबेली चालत्या काय? होय काय? ब आणि तुझं काय?
उपास.
उपवास आहे, मग का खायला लागल्यास? चालतंय. बर.
दाबेली खायला या.
आलोच. खाऊ खरोखर चालतंय, घेऊन जातो मग.
नाही रे.
धर धर धर. अरे वा, तुला आता एक प्रश्न विचारू काय?
हा.
जंगलात तीन अ, ज- जंगलात सहा माकड होती, सहा. त्यातली तीन गायब झाली, तीन कुठं गेली?
तुझ्या पोटात.
नाही, इथं आल्यात बघ, इथे येऊन बसल्यात.
हा. अरे अरे माकडं नाही ती.
तू तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
आम्ही माणसं आहे.
मग आम्ही कोण आहे?
माकडा आहे.
आम्ही मग तुम्ही म्हैस आहे.
म्हैस आहे, बर.
तुम्ही पैसा किडा आहे.
पैसा केलाय का? बर. आणि तुमचं काय, तुमचा उपवास सुटला का नाही अजून?
तुम्ही गवारड आहे. तुम्ही पैसा किडा आहे. तुम्ही गवारड आहे.
सेवा धर्माचं करून आला होता. इथं पोटा पाण्याचं बघायचं चालू आहे बघा, जरा भाजी वगैरे घ्यायची चालू आहे. इंटरव्ह्यू करायला आता कर रे लवकर.
इंट्रो नसते ते, आउट्रो असते.
हा रे रे, आउट्रो असते काय?
इंट्रो व्हिडिओ चालू करतोस काय आता इथनं?
हा, आउट्रो आउट्रो कर, <laughs> आउट्रो कर रे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.
Watching watching.
नगरी चालली.